सर्वात प्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. मी Ashwini. आपण काही दिवसांपासून डोंबेग्रामच्या लीळा ऐकत आहोत आणि तुम्हा सर्वांचं सर्वात पहिलं खूप कौतुक, कारण तुम्ही जो प्रतिसाद देत आहात, तुम्ही ज्या कमेंट करता, जे व्ह्यूज आपल्याला येत आहेत, त्या कारणामुळे माझ्यामध्येही एक ऊर्जा निर्माण होते आणि मला असं वाटतं की आपले जे बघणारे आहेत, जे लीळा ऐकतात, ते खरंच मनापासून ऐकत असतात. काही लोक कमेंटसुद्धा करतात, ते पाहून मला अत्यंत आनंद वाटतो आणि त्यामुळेच आपण डोंबेग्रामच्या लीळाचं सत्र असंच चालू ठेवणार आहोत, कारण की आपण पूर्ण डोंबेग्रामच्या लीळा तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत आणि हा प्रयत्न आपण करत आहोत आणि तुमचा प्रतिसाद असल्या कारणामुळेच मी ह्या डोंबेग्रामच्या लीळा तुमच्यापर्यंत पोहोचवू शकत आहे. ईश्वर स्पर्शाचा मार्ग भाग 2, जगन्नाथराव गोविंदराव म्हस्के पाटील यांचं हे पुस्तक आहे आणि त्यातूनच मी ह्या डोंबेग्रामच्या लीळा तुम्हाला ऐकवत असते. आज भाग 9 आपण ऐकणार आहोत आणि खरं तर खूप कौतुक तुमचं. आणि अशाच ह्या डोंबेग्रामच्या लीळा झाल्यावरती, पूर्ण झाल्यावरती आपण लीळाचरित्रसुद्धा सुरू करणार आहोत, त्यामुळे आपल्या ह्या लीळा ऐकत राहा. आजची लीळा कोणती तर ऐकूया. तर मागच्या लीळेमध्ये आपण ऐकलं होतं की माहीम भट्टांनी विचारलं की जीजी, परमेश्वर युगायुगानुसार अवतार धारण करून क्रीडा करतात, तर ते कसे ओळखावे? ऐकूया आता. सर्वज्ञ म्हणाले, भट्टो, परमेश्वरावतार युगानुसार क्रीडा वर्तन करतात, परंतु त्यात किंचित विलक्षणता असते. या लक्षणानुसार परमेश्वर ओळखावा. जसे दत्तात्रय प्रभू हे अनेक वेशभूषेत व दुर्मिळ असे दर्शन असून ते दररोज परिभ्रमण करतात. श्रीकृष्ण अवतारात चतुर्भुज दर्शन व मातेला जन्म होताच विश्वरूप दर्शन श्रीकृष्ण गोपाल झाले. 16,000 गोपिकांना प्रत्येक दिवशी भेटत असत. तसेच द्वारवतीकार श्री चांगदेव राऊळ महाराजांपासून अनेक जीवांना अनंत सिद्धी प्राप्त झाल्या. ते सुपाच्या योगी बहिर्याग आणि खराट्याच्या योगे अंतर्याग प्रगट करत असत. सर्वज्ञ श्री गोविंद प्रभू बाबांनी तर अनेक रूपं धारण करून वृद्धापुरात घरोघरी मार्गोमार्गी लीळा करीत असत. त्यांनी मेलेले वासरू, लहान मुलगा जिवंत केला व आम्ही तर नुसते अनुसरणाने सन्निधान देऊन जीवाचा उद्धार करतो. अशी परमेश्वर अवताराची लक्षणे असतात. या लक्षणानुसार परमेश्वर ओळखावा. हो का जी? असे म्हणून माहीम भट्टांनी विचारलं, जीजी, परमेश्वर अवतार दुसऱ्या परमेश्वर अवताराचे गुरुत्व स्वीकारतात असे काही आहे काय?
सर्वज्ञ म्हणाले, भट्टो आहे, परमेश्वर स्वतःच ज्ञान शक्तीचा स्वीकार करतात किंवा एखाद्या मायाव्याप्त देहाला परमेश्वर अवताराला निमित्त करून स्वीकारतात. परमेश्वर अवतार आपल्या अवतारातील स्वरूप समृद्धित्वाने असलेल्या ज्ञानशक्तीचा स्वीकार करतात किंवा दुसऱ्या एखाद्या उभयदृश्य अवताराला निमित्त करून स्वीकारतात. मग प्रेम संचार करून नंतर ज्ञान देतात किंवा ज्ञान दिल्यानंतर प्रेमाचा संचार करतात. माहीम भट्टांनी पुन्हा जिज्ञासेने विचारलं, जीजी, जीवाला देवतेपासून बोध होतो का जीवापासून बोध होतो असे काही आहे काय? सर्वज्ञ म्हणाले, भट्टो, जीवासी बोधू आणि बोधशक्ती ते येथुनीची की गा. अर्थात जीवाला बोध आणि बोधशक्तीचा लाभ आमच्यापासून होतो. परमेश्वर अवतार हा ईश्वर आणि आपण जीव आहोत अशी प्रतीती येणे यालाच बोध म्हणतात. व बोधशक्ती म्हणजे ही प्रतीती आणून देण्याचे साधन होय. म्हणून देवतापासून जीवाला बोध होत नाही. अधिकरणाला अधिष्ठित करून परमेश्वरच उद्धार करतात. अधिकरणाच्या मुखाने ज्ञान झाले अर्थात शब्द अधिकरणाचे असले तरी तेथे परमेश्वराने आपल्या परावाणीचा संचार केलेला असतो. यावर माहीम भट्टांनी विचारलं, जीजी, जेथे अधिकरण नाही आणि परमेश्वराच्या मुखानेही ज्ञान झाले नाही आणि अधिकार तर फळाला आला तर त्यांना ज्ञान कसे होईल? सर्वज्ञ म्हणाले, भट्टो, आम्हाला जर प्रवृत्ती झाली तर आम्ही एखाद्या खांबाला निमित्त करून जीवाचा उद्धार करू. परमेश्वर एखाद्या सामान्य शास्त्र जाणणाऱ्या परंतु परमार्गाला स्तंभाप्रमाणे आधारभूत झालेल्या जीवाला निमित्त करून ज्ञान देतात व त्या जीवाचा उद्धार करतात. तसेच आम्हाला प्रवृत्ती झाली तर एखाद्या खांबाला निमित्त करून ज्ञानदातृत्व करू. वैराग्यामुळे तोंडाला कुलूप लावलेल्या यथार्थ ज्ञानियास बोलायला लावून ज्ञान देतात. माहीम भट्टांनी विचारलं, जीजी, जीव तर अधोमुख परमेश्वराचे ज्ञान जोडावे अशी त्यांची उद्भवमती नाही, मग त्यास ज्ञानाधिकार कसा प्राप्त होतो? भट्टो, तुम्ही म्हणता ते सत्य आहे, परंतु सुरुवातीस व शेवटी दैव असून पुरुष मध्य असतो. परमेश्वरच अधिकार घडवून ज्ञानदान करतात व मोक्ष मार्गाची वाटचाल करणाऱ्या जीवांना साह्यभूत होऊन त्यांच्याकडून आचरण करवून घेतात. त्यासाठी जीवाचा मनोधर्म फक्त हवा. माहीम भट्टांनी विचारलं, जीजी, सुरुवातीस दैव कार्य कसे करते? सर्वज्ञ म्हणाले, भट्टो, अयोग्याला योग्य करतात आणि मग त्या योग्य झालेल्या जीवाला परमेश्वर ज्ञान देतात. परमेश्वर प्राप्तीची ओढ असणाऱ्या जीवांना मुळाधिकार निघण्यास काही अडथळे असतील तर ते परमेश्वर ते नष्ट करतात व योग्य जीवांना वाडोवाडी गावोगावी शोधून ज्ञान देतात.
कुणाला कसले व्यसन तर कुणाला कसले व्यसन, पण आम्हाला मात्र जीवांचा उद्धार करण्याचेच व्यसन आहे. आम्हाला जीवोद्धरणाचे व्यसन असल्यामुळे त्या व्यसनाआड येणाऱ्यांचे अर्थात ज्ञान असून उद्धरण कार्यात अडथळा आणणाऱ्यांचे अपराध सहन करीत नाही. परंतु असे असले तरीही त्याला ज्ञान झाल्यापासून त्यांच्याकडून अपराध घडेपर्यंत केलेल्या क्रियेचे कणवेपोटी आम्ही त्या जीवास योग्य असे सुखफळ देतोच. अशा प्रकारे सर्वज्ञांनी निरूपण केले. नंतर माहीमभट सर्वज्ञांच्या पाया पडले व समाधानपूर्वक निरूपण आठवीत घरी गेले. अशी ही आजची लीळा तुम्हाला कशी वाटली आहे कमेंटमध्ये आजही सांगा बरं का नक्की. आणि पुढे तुम्हाला कोणत्या लीळा ऐकायला आवडतील त्याबद्दलही सांगाच. बाकी तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. दंडवत प्रणाम.